टुडे बातमीचे वास्तववादी विश्लेषण मोहोळ मधील माझ्या मायबाप जनतेला रॉकी बंगाळ्याकडून जय शिवराय व जय भीम मी कालच सांगितलं की निवडून उमेदवाराला आमदाराला माझ्या शुभेच्छा नाहीयेत पण मोहोळकरांना एक नवीन आमदार मिळाला म्हणून शुभेच्छा आहेत नो तुम्ही जे मला प्रेम दिला तुम्ही जो मला आदर मान सन्मान जो दिला या दोन तीन महिन्यात एवढं मोठं प्रेम एवढा मोठा आदर कुणालाच मिळू शकत नाही जे तुम्ही मला दिला प्रत्येक गावगाव जाताना जे तुमचं हसणं होतं जे तुमचं तुम माझ्यासोबत सेल्फी काढून फोटो घेणं होतं आणि जो एक प्रेम होतं ते निवडून येण्यापेक्षा कदाचित कितीतरी पटीनं जास्त आहे पण माझ्या ह्या लढ्यामध्ये मी हरलो नाही बंधून मी जिंकलो आहे विरोधक अफवा करण्यात काय काय गोष्टी सांगण्यात यशस्वी ठरले आणि मी अपयशी ठरलो ज्या विरोधकांनी सांगितलं जरा की दादा पाटलांचा रॉकी बंगलेला आशीर्वाद नाही त्याच विरोधकांना माझं सांगणं आहे आज मला सांगायची वेळ आली की तुम्ही असे अफवा करून लोकांच्या मनातून माझं स्थान कमी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे हे निकाल असे लागले म्हणून जर मला आशीर्वाद जर नसेल तरी लोकमत देवे मराठी पुण्यनगरीला दिलेली ॲड ही जिल्हाधिकारीमार्फत कशी काय अधिकृत होऊ शकते जोपर्यंत अंतरवाली सराटीतून आदेश येत नाही तोपर्यंत ही ॲड अधिकृत होऊ शकत नाही ह्याचा अर्थ मला आधी आशीर्वाद आहे हे मी तुम्हाल आता तुम्हाला दाखवून दिले पण विरोधकांनी असं सांगितलं गेलं की आशीर्वादच नाही उगीच फोटो टाकलेत तर त्यांना हा माझा हे माझं उत्तर आहे त्यांनी समजून घ्यावं ठीक आहे तुम्हाला हे सांगण्यात यश आलं आणि लोकांच्या भावनाशी तुम्ही खेळलात आता माझं तुम्हाला एक सांगणं आहे ज्या अपर तहसील कार्यालयासाठी तुम्ही लढलात ते तीस दिवसा तुम्ही आणणार ते पहिला आणून दाखवा मग मी तुम्हाला मानतो तुम्ही किती खेळलात भावनेशी काय खेळला ते सगळं आम्हाला माहिती आहे माझं तुम्हाला परत एकदा सांगणं आहे मोहोळकरांनो हा रॉकी बंगाळ्या हरला नाही हा रॉकी बंगाळे तुमच्या मनातून जिंकला आहे तुमच्या सगळ्याचं प्रेम घेऊन मोहोळमधून बा बाहेर पडला आहे पण मोहोळमध्ये मी सातत्यात तुमच्या आड्या अडचणीला सातत्यात तुमच्या कुठल्याही अड्या अडचणी काही राहू द्या त्यात रॉकी बंगाळ्या हजर राहील रात्री मला फोन करा मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे विरोधकांनी तुमची दिशाभूल करून अफवा करून हे जे वातावरण केलं या दोन तीन दिवसात ते चुकीचं ठरलं था त्याचं उत्तर देणं मला गरजेचं होतं म्हणून मी सांगितलं की माझी हे ॲड अधिकृत झाली नसती है। जर मला आशीर्वाद झाला नसला असता ठीक आहे त्या लोकांनी त्यांना जे करायचं होतं ते केलं आता हे कसं सांगतो मी तुम्हाला बंधनो कालची जे का त्यांच्यातल्या आहे नेत्याची बाईट तुम्ही ऐका मी बघितले आता ते बी पी माझाला माझ्याकडे सेव्ह करून ठेवले आहे की जरांगे दादाचाही काय आसर पडला नाही असं त्या म बाईटमध्ये सांगण्यात आलं तर ठीक आहे मला गोष्टीत पडायच नाही पण रॉकी बंगाळे हा इथून येईल एवढं मी तुम्हाला सांगतो दोन शब्द संपतो जय शिवराय जय भीम आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या चा बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा